साधी सोपी रेसिपी सिरीजमधली 67वी रेसिपी आज शेअर करते आहे, बटाट्याची भाजी. नेहमी आपण बटाट्याचे काप करतो किंवा काचऱ्या करतो, तिखट घालून भाजी करतो. अशा पद्धतीने पण नक्की करून बघा. ही पिवळी बटाट्याची भाजी खूप छान बनते. तुम्ही करतच असाल, पण मी कुठल्या पद्धतीने करते ते या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. इथे मी 4 बटाटे उकडून घेतले, सालं काढून त्याच्या फोडी करून घेतल्या. कढईमध्ये घेतलं आहे तेल, जिरे आणि मोहरीची फोडणी केली, हिंग घातला, कढीपत्त्याची पानं घातली. इथे एक वाटण घालते आहे ज्यामध्ये मी कोथिंबीर, मिरची आणि आलं लसूण घातलं होतं आणि त्याची जाडसर अशी भरड करून घेतली. मिरची थोडी जास्त घातली, ही भाजी तिखट जरा चांगली लागते. आता यामध्ये मी कांद्याचा वापर केला नाही आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कांदासुद्धा घालू शकता. वाटण खूप छान परतून घ्यायचं तेलावर, म्हणजे त्याचा कच्चा वास राहत नाही. आणि त्यानंतर यामध्ये हळद घालायची. हळद घातल्यानंतर लगेचच बटाटे घालायचे उकडलेले, म्हणजे हळद जळणार नाही. आणि हे बटाटे या मसाल्यामध्ये खूप छान असे कोट करून घ्यायचे. छान असे एकजीव करून झाले की यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. चवीपुरतं मीठ घातल्यानंतर झाकण ठेवून एक छोटीशी वाफ काढून घेतली की आपली बटाट्याची भाजी तयार आहे. फक्त वरून मस्त असं ओलं खोबरं आणि कोथिंबीर पेरायची. लिंबूसुद्धा नक्की घाला. लिंबाचा रस यामध्ये घातला की भाजीची चव थोडी आणखी छान लागते. तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण अशा पद्धतीने ही भाजी नक्की करून बघा. ही पुरीबरोबर अतिशय सुंदर लागते किंवा नेहमीच्या आपल्या वरण भाताबरोबर सुद्धा छान लागते. त्यामुळे अशा पद्धतीने ही भाजी नक्की करून बघा. कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कुठल्या पद्धतीने ही करता ते देखील मला नक्की सांगा. आणि आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओज तुमच्या फॅमिली, फ्रेंड्स, ग्रुपमध्ये शेअर करा. आणि अशाच माझ्या छान छान रेसिपीज पाहण्यासाठी नक्की नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.